अ, सुदाम भाऊ नमस्कार. अनेक नागरिकांमार्फत अस- अ, असं मला जाणवतं आहे की आपण नगरसेवक होण्याच्या आधीच नागरिकांनी घोषणा केली आपण शंभर टक्के नगरसेवक होणार. तर आपण आपल्या अ, जे मतदार आहे त्या बंधू भगिनींना आपण काय आवाहन करा, काय सांगाल? प्रथम आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सुदाम शंकरराव शेळके. मी प्रभाग क्रमांक आठमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच भारतीय जनता पार्टीकडनं युतीकडनं उभा आहे. मी मतदारांना आवाहन करेन की येत्या दोन तारखेला होणाऱ्या तळेगाव नगर परिषदेच्या सार्व सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण सर्वांनी मतदानाचा हक्क म, हक्क दाखवावा आणि आम्हाला सर्वांनी आशीर्वाद द्यावे, मतरूपी आशीर्वाद द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
बरं, आपल्यासोबत आणखी दुसरे उमेदवार, त्यांची ओळख आपण काय सांगाल?
माझ्याबरोबर मनीषाताई म्हाळसकर या देखील उभे आहेत. आम्ही दोघेजणं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे युतीकडनं उभे आहोत. आमच्या दोघांचं चिन्ह घड्याळ आहे. याचबरोबर तळेगाव शहराचे शहराध्यक्ष संतोषभाऊ हरिभाऊ दाभाडे हे देखील महायुतीकडनं नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यांचं चिन्ह कमळ आहे. तर यावेळेस आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक आठमधनं मी मतदारांना सर्वांना आवाहन करतो की आपल्याला तीन मतदान करायचे आहेत. आम्हा दोघांना घड्याळ चिन्हासाठी घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबायचे आणि संतोष हरिभाऊ दाभाडे यांचं कमळ चिन्हाचं बटन आहे दाबून आम्हा तिघांना सर्वांना मतदान विजयी करायचे.
आणि सर, अ, उद्या एक रॅली आहे आपली, त्याच्याबाबत आपण काय आवाहन कराल नागरिकांना आणि मतदारांना?
उद्या संध्या सायंकाळी पाच वाजता बाईक रॅली आहे.
बरं.
तळेगाव दाभाडे स्टेशन म्हाळसकरवाडी इथनं रॅलीची सुरुवात होणार आहे. साधारणतः आम्ही नऊ वाजेपर्यंत आमची रॅली प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचं जनसंपर्क कार्यालय आहे, जिथे सु सुनील अण्णांचं जनसंपर्क कार्यालय आहे, त्या ठिकाणी समारोप होणार आहे त्या रॅलीचा.
बरं, आणखी एक प्रश्न आहे सर, अ, सध्या आपलं एक विजन काय असणार आहे? तळेगाव दाभाडेमध्ये सुनील भरपूर चांगल्या प्रकारे काम आहे, तर तुमच्या प्रभागामध्ये किंवा तळेगावमध्ये आपण काय वेगळं करणार आहात, काय सांगाल आपण?
नाही, काय झालं, हा प्रभाग पूर्वी हा नऊ नंबरचा प्रभाग होता.
बरं.
ज्या ठिकाणी आम्ही आत्ता उभे आहोत टकले वस्तीमध्ये, तो पूर्वी नऊ नंबरचा प्रभाग होता आणि वरचा जो प्रभाग आहे तो आठ नंबरचा प्रभाग होता, जो म्हाळसकरवाडी आणि स्वराज्यनगरी हा जो प्रभाग जो आहे तो पूर्वी आठ नंबरचा होता. हा आता काय झालं, ह्या दोन हजार पंचवीसला दोन्ही प्रभाग एकत्र, म्हणजे अर्धा काही त्यातला भाग जो नऊमधला होता तो आठमध्ये आला आहे आणि आठचा काही अर्धा भाग तो आठमध्येच राहिला गेला आहे. तर असा हा कंबाईंड आता प्रभाग झाला आहे, एकत्र झालेला आहे. तर या प्रभागामध्ये मी पाहतोय आता की बऱ्यापैकी जेवेरी कॉलनी किंवा टकले वस्तीमध्ये पाण्याची समस्या जाणवती मला.
बरं.
महिलांकडनं थोड्याशा त्या पाण्याच्या समस्येबाबतीत विचारणा होती आहे.
बरं.
तर मी इथनं पुढे त्यांना काही गोष्टी सांगितल्यात की बाबा आपल्याकडे सुनील अण्णांनी, आमदार साहेबांनी स्टेशनला आपली जी इंद्रायणी जी आहे, आंध्रा धरण जे आहे आपलं, त्या धरणावरनं बंद लाईनचं काम आपलं काही थोड्या दिवसांनी सुरू होणार आहे.
बर
त्याचं टेंडर देखील मला वाटते त्याची प्रोसेस चालू आहे त्या टेंडरची देखील.
बर
तर ते जर आपलं काम जर झालं तर आपल्या तळेगावची प्रभागाची नाही नव्हे तर तळेगावची पूर्ण पाण्याची समस्या आपली या ठिकाणी सोडली जाईल.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
बरं सुदाम भाऊ, एक विचार बारामध्ये आहे, मुलाचं पाचमध्ये आहे.
काय झालं माहिती आहे का काय झालं माहिती आहे का ह्यावेळेस बऱ्याच तसं तळेगावमध्ये सगळेच तळे तळेगाव शहरामध्ये सगळीकडेच तो प्रॉब्लेम झाला आहे.
हां,
आम्ही जिथं राहतोय नऊ नंबर प्रभागामध्ये, तिथली पण काही मतदान आठमध्ये आले, काही चार नंबरमध्ये गेले, तीन नंबरमध्ये गेले, असं बऱ्याच ठिकाणी शिफ्ट झाले. तर आता ह्याच्यावरती इलेक्शन झाल्यानंतर आपल्याला निवडणूक अधिकाऱ्यांशी आपण त्याच्यावरती चर्चा करू आणि त्यांना ह्या गोष्टी आपण आढळ देऊ किंवा ह्या अशा काही गोष्टी झालेल्या आहेत ह्या आपल्याला कुठेतरी आपल्याला त्या व्यवस्थितपणे कराव्या लागतील, असं आपण एक निवेदन त्यांना देऊ.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुदाम भाऊ काय नुकसान आपलं आहे, म्हणजे कसं आहे, आपले लोक आहेत ते आपले लोक आपल्याकडेच येतील, तर दुसऱ्या वार्डामध्ये आपण त्या उमेदवाराला ओळखत बी नाही, तर मतदान कसं करणार आहे?
बरोबर ना, बरोबर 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 बरोबर.
समजा माझ्या मिसेसचं उदाहरण घ्या, माझ्या मुलाचं उदाहरण घ्या, ते त्याच्या ओळखीचे बी नाही, तर मतदान कसे करणार आहेत ते?
आता मी सांगितलं ना तुम्हाला ही समस्या.
आता तुम्ही असता, तुम्हाला तुम्ही मॅडम आहेत, यांना हक्काने मतदान केलं असतं आमच्या घरच्या लोकांनी. आणि आता ते बारा नंबर पकडा किंवा चार नंबर पकडा ना, आपल्या ओळखीचे आहे ना पाळखीचे आहे, मतदान करायचं तरी कसं?
बरोबर बरोबर बरोबर.
एक नगराध्यक्षाला करू शकतो आपण.
आता त्याच्यावरती काय आहे, आता आता तर त्याच्यावरती सोल्युशन निघणार नाही लगेच.
हम्म.
आता हे इलेक्शन झाल्यानंतर
आता माझे जे सहकारी आहे त्यांचे बऱ्याचशा घरच्या लोकांचे आहेत ना मतदान आहे ना आपल्या वार्डात नाही आहे, बऱ्याच भ- भरपूरच आहेत.
आहे ना, बऱ्याच ठिकाणी झाले, बऱ्याच ठिकाणी तो प्रॉब्लेम आहे.
हा हा
काही घरामध्ये असं दिसतंय की चार मतदान आहेत, त्यातलं एक मतदान इथं आहे आणि तीन मतदान मतदान तिसरे दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहे.
हम्म.
ही समस्या शंभर टक्के आहे,
नाही, याच्या पुढं याच्या पुढे याची जरा हे करा, आपल्या कॉलनीतल्या सर्व लोकांचं आपल्या वार्डामध्ये आलं पाहिजे, माझं हे म्हणणं आहे.
शंभर टक्के शंभर टक्के. नक्की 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 आपण ते प्रयत्न शंभर टक्के करणार आहे.
हा हा हम्म.
कारण की काय होते, शेवटी आम्ही तुमच्या संपर्कात राहणार, सगळ्या गोष्टी आम्ही पाहणार आणि मतदानाला तुम्ही तुम्हालाही मतदान आम्हाला करायचं असतं.
हा. कारण की कारण की आम्ही तुमच्या हक्काचे माणसं आहोत.
तुमची इच्छा तुमची इच्छा आम्हाला मतदान करायची असती, पण आता ह्या काही कारणास्तव.
अहो, आम मी तुम्हाला काय सांगतो, आम्ही तुमच्या हक्काचे माणसं आहोत, हे सर्व जण लोक तुमच्या हक्काचे आहेत.
नक्की नक्की शंभर टक्के सगळ्याच प्रभागातले सगळीच लोक हक्काची आहेत, कारण की त्यांनी सगळ्यांनी सांगितलंय मला की तुम्ही उभे राहा म्हणून.
हा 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 हा
त्यामुळं सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, सगळीकडे प्रॉब्लेम तो झालाय.
हा.
आपण त्याच्यावरती निश्चित प्रयत्न करू, म्हणजे इलेक्शन झाल्यानंतर एवढं झाल्यानंतर आपण त्याच्यावरती काढूयात.
ठीक आहे.